मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत वैजापूर कांदा मार्केट, सकाळ सत्र. आवक झालेली मित्रांनो, मार्केट फुल झालेलं आहे, बघू शकता. 12 जानेवारी 2026, वार सोमवार. आता वाजलेत 11. चला तर बघूया आजचे बाजार भाव वैजापूर कांदा मार्केट, सकाळ सत्र.
हा, बोला ना.
45 60 प्लस मित्रांनो, बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव झाले आपले कांदे?
1100 रुपये.
1100 रुपये गेले. ठीक आहे, 1100 रुपये. कोणतं आहे बियाणं, कोणतं आहे? भावपट्टी द्या.
हे रॉयल
कांदा कुठला आहे?
खंडाळा.
खंडाळीचे का? ठीक आहे. 1085 रुपये.
हे यांचे मालक चालक आहे समीर भाई. हे मालक.
मीडियम साईज मित्रांनो, बघू शकता. गरवा कलरचा माल आहे. दादा, भाव किती गेले हो?
850 गेले.
850 गेले का? कांदा कुठला आहे? अव्वलगावचे का? 850 रुपये. कांदे किती गेले? हा, 1200 रुपये. ठीक आहे. मीडियम साईज, एक साईज माल मित्रांनो, बघू शकता. 1200 रुपये गेलेले आहे. वाळेला माल आहे. 1200. वाळलेला माल आहे, बघू शकता. 45 60 प्लस. काय भाव झाले?
1000 रुपये.
1000 रुपये. 1000 रुपये. क्वालिटी बघू शकता. 1000 रुपये. मीडियम साईज गोल्टी मिक्स बघू शकता. काय भाव गेले तात्या कांदे?
900 रुपये गेले.
900, 900 रुपये. ट्रॅक्टरमध्ये गोल्टी आहे, बघू शकता. गोल्टी किती गेली? 525. आणि हा पुढला माल डागी, लाल कांद्या म्हणलं डागी, बघू शकता. ही किती गेले? 305. 305 रुपये. मीडियम साईज गोल्टी मिक्स. किती गेले कांदे आपले?
700.
700 रुपये. 700 रुपये. बघू शकता गोल्टी. काय भाव झाली गोल्टी? 630. 630. मीडियम साईज, 45 55 प्लस. काय भाव झाले आबा? हा, 1200 रुपये. भावपट्टी द्या ना आबा. 1200 रुपये.
काय परिस्थिती आज?
काय डाऊन झालं आणि काय परिस्थिती?
किती डाऊन झाले आज?
200.
200 रुपये ना?
मग 300 रुपये, 300 रुपये डाऊन.
1500 माल 1200 गेला.
1500चा माल 1200 गेला.
1500 कुठे गेलता?
इकडंच गेलता
इथंच गेलता का? कधी तो?
शनिवारच्या, शुक्रवारच्या मार्केट.
शुक्रवारी का? आपली काय अपेक्षा होती?
त्याच भाव जायला पाहिजे.
खर्च निघाला का मग आता एवढ्या भावात?
काहीच नाही, खर्च नाही, खर्च नाही.
ठीक आहे. 1200 रुपये. काय भाव झाले?
600 रुपये.
600 रुपये. वाळेल गोल्टी मित्रांनो, बघू शकता, 600 रुपये गेलेली. भावपट्टी द्या ना गोल्टीची.
हा, घ्या ना, भावपट्टी घ्या.
कुठली गोल्टी, कुठली?
खंडाळा.
खंडाळीची का?
खंडाळा.
600 रुपये. काय ना म्हटले?
उमेश मगर.
मगर पाटील. 600 रुपये गोल्टी. चायनाचं बियाणं आहे मित्रांनो, बघू शकता. 45-65 प्लस आहे. वल्ला माल आहे. क्वालिटी बघू शकता. किती गेले कांदे? हा, 1200. कुठे गेले दादा? आपले आहे का? हो दादा, काय भाव गेले कांदे?
1600, 1216.
1216. ठीक आहे, 1216 रुपये. मिडियम साईज 60 प्लस बघू शकता. काय भाव झाले?
1221.
1221, 1221 रुपये. गोल्टी मिक्स 60 प्लस. समक आहे मालाला, बघू शकता. काय भाव झाले हो माऊली?
1250.
1250 रुपये. 1250. 45-65 प्लस. किती गेले? 1170. 1170 रुपये. वल्ला माल आहे, बघू शकता. 1170. गरवा कलर आहे, मिडियम साईज. काय भाव झाले आपले?
850 रुपये.
850 रुपये. 850 रुपये. 60 प्लस गरवा कलर बघू शकता. आपले कांदे का हो दादा? दादा, आपले नाही का भाव झाले? भाव किती गेले? 1200. किती गेले? 1267. ओके, 1267. मध्ये गुलटी मित्रांनो बघू शकता, वाळलेली गुलटी. काय भाव जाईल गुलटी? 652 रुपये. ओके, 652 रुपये.
45-65 प्लस. किती गेले आपले?
1195.
1195.
काय भावने गेले हो?
बघू शकता मित्रांनो क्वालिटी 1195 ना? काय अपेक्षा होती आपली?
1500 पर्यंत जायला पाहिजे.
1500 रुपयेपर्यंत गेलं पाहिजे होता.
खर्च भरपूर झाला.
खर्च किती झाला याला?
आता तुम्हाला सांगतो, एकरी 50-60 हजार रुपये खर्च होतो.
50-60 हजार रुपये खर्च आहे एकरी.
उपळे होतं त्याच्यामुळं खर्च हे मारा ते मारा काहीच नाही भावच नाही त्याला.
बरोबर, एवढ्यात खर्च पण नाही निघाला. कुठले आपण?
काय वस्तू.
वैजापूरचेच आहे का?
काय भाव झाला?
1195 रुपये. भावपट्टी द्या ना. 1195.
लई महामारी गेली आपली.
हे पण हे बी किती सुपर माल हे बी कमी.
हे आपले किती गेले?
1223 रुपये गेले.
1223 रुपये.
हा ना, लय सुपर माल होता.
बघू शकता मित्रांनो, 45-65 प्लस 1223 ना? 1223.
1200.
ओके, 1223 रुपये.
गोळा माल आहे पापा.
लय गोळा माल होता मस्त.
गरवा कलर मित्रांनो, 45-60 प्लस. बघू शकता क्वालिटी मालाची, चमक आहे मालाला. किती गेले कांदे? 1246. ओके, 1246. मीडियम साईज चमक आहे मालाला मित्रांनो, बघू शकता. गोल्टी मिक्स आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव झाले?
1260.
1260 रुपये, 1260 रुपये. एक साईज माल मित्रांनो, मीडियम, बघू शकता. किती गेले हो दादा? 1000 कंप्लीट, 1000 रुपये. चमक आहे मालाला, बघू शकता. 45-60 प्लस आहे. भाऊ, ओ माऊली, भाव काय गेले?
1220.
1220 रुपये, 1220 रुपये.
1265.
हा, 45-60 प्लस. वाळ्याला माल आहे, बघू शकता. काका, भाव किती गेले हो? 1265. 1265. 50 ते 70 प्लस आहे मित्रांनो, बघू शकता. सॉरी, 45 ते 70 प्लस आहे. गोळा माल आहे. आपले का भाव गेले सागर भाऊ?
1050 रुपये.
1050 रुपये. द्या भाव पट्टी. 1050.
1050. बघू शकता क्वालिटी मालाची. 50 ते 65 प्लस आहे, बघू शकता. समक आहे मालाला. तर ते भावपट्टी द्या हो. काय भाव झाले?
1575.
1575 रुपये.
1575 गेले आम्ही आहे.
वैजापूर कांदा मार्केट. भावपट्टी द्या ना. जवळचे ना? ठीक. मतसागर. ओके. 1575 रुपये. बियाणं घरगुती? घरगुती ना? ठीक आहे. 1575. 45-60 प्लस बघू शकता. वल्ला माल आहे. दादा, ओ दादा, का भाव गेले? 600, 750. मिडियम साईज गोल्ड मिक्स बघू शकता. वाळेला माल आहे. का भाव झाले? हा, 1090. ओके, 1090 रुपये. 1090. भाव किती गेले? काय भाव झाले? 1375. भाव पट्टे बियाणं कोणतं आहे? 1375. बियाणं कोणतं आहे? ठीक आहे. कुठले आपण? 45-60 प्लस समक आहे मला, बघू शकता. 1375.
किती येऊ राहिले?
45-60 प्लस. 1325. 1325.
अरे पावती घ्या ना दादा.
द्या न पावती द्या. 45-60 प्लस, सॉरी, 65 प्लस आहे, बघू शकता. रिक्षामधला माल आहे. का भाव झाले दादा हे? 1375. द्या ना भावपट्टी, भावपट्टी द्या. 1375 रुपये.
1050.
1050 रुपये. मिडियम साईज, 1050 रुपये. हा, किती? 1300 कंप्लीट. 1300 रुपये. 55 प्लस गोल्ड मिक्स समक आहे मला, बघू शकता. 1300 रुपये. ट्रॅक्टर मधला माल. 1300. वाळेल गुलटी मित्रांनो, बघू शकता गुलटी, ट्रॅक्टरमध्ये गुलटी. काय भाव झाली गुलटी?
812.
812. ओके, 812 रुपये गोल्टी मित्रांनो. काय भाव झाली गोल्टी? 750, 750. मित्रांनो, बघू शकता, 45-65 प्लस आहे. चायना. काय भाव झाले? 1390. भावपट्टी द्या ना. 1390 रुपये.
कोणतं आहे बियाणं? चायनाचं. कुठला कांदा? खंडाळीचे. 1390. नाव काय म्हणले? पवार पाटील. ठीक. 1390. साईज गोल्डी मिक्स बघू शकता. ट्रॅक्टर मारला माल. का भाव झाला दादा? 1320. भावपट्टी द्या ना. 1320 रुपये. कोणतं आहे बियाणं? घरगुती का? कांदा कुठला? लोणवचं आहे का? नाव काय म्हटले? इंगळे पाटील. 1320. पाळ्याला माल बघू शकता. 900 किती? 20 ना? 900च गेले का? 900 रुपये. ठीक, 900. गरवा कलरची गोल्टी. काय बदल गोल्टी? 650 रुपये. 650.
इंस्टाग्रामला आहे ना आपण.
ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो. 45-60 प्लस बघू शकता. वाळ्याला माल.
1420 गेला बरं.
का बदल?
1420.
1420. द्या ना पावपट्टी. 1420 रुपये. पावपट्टी द्या ना. कोणतं आहे बियाणं?
बियाणं हे घरगुतीचे.
घरगुती का? कांदा कुठला? कांदा कुठला आहे? हां, गायगावचे. नाव काय म्हटले? गवळी. विनोद गवळी. 1420 रुपये. सॉरी, 60 प्लस आहे, बघू शकता. काय भाव झाले आपले कांदे?
पाहून घ्या.
बरं, 1250 55 रुपये. 1255. गोल्टी मित्रांनो, बघू शकतो गोल्टी. काय भाव झाली गोल्टी?
641.
641. 641. 45-60 प्लस. काय भाव झाले दादा? 1293. ठीक आहे, 1293. वाळलेला माल मित्रांनो बघू शकता. 45-65 प्लस आहे. काय भाव झाले? 1300 कंप्लीट. 1300 रुपये. कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे? येलोरच आहे का? कांदा कुठला? खंडाळीचे का? नाव काय म्हणलं? 1300. 45-60 प्लस मित्रांनो बघू शकता. क्वालिटी मालाची, चमक आहे मालाची. काय भाव झाले हो दादा? 1335 रुपये. कुठला कांदा कुठला आहे? खंडाळीचे आहे का? काय ना म्हटलं?
जगन्नाथ मगर.
मगर पाटील. दादा, भावपट्टी द्या. बियाणं कोणतं आहे?
चायना.
चायनाचं आहे का? 1335 रुपये. 1335. उन्हाळा कांदा मित्रांनो बघू शकता. क्वालिटी मिक्स आहे, मिडियम साईज. 665 रुपये गेलेला आहे उन्हाळा कांदा.
60 प्लस, 45-60 प्लस आहे. लाल कांदा बघू शकता. काय भाव जाईल दादा? 1285. भावपट्टी द्या ना. 1285 रुपये. कुठला कांदा? जातेगाव टिंबीच आहे का? ठीक. 1285.